भाजपचे प्रदेश सरचिटणीस व माजी खासदार निलेश राणे यांच्या आक्रमक भूमिकेनंतर शुक्रवारी रात्री उशिरा महाविकास आघाडीचे उपनगराध्यक्ष किरण शिंदे यांच्यासह 5 नगरसेवकांसहित 10 ते 12 जणांवर कुडाळ पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. कुडाळ नगरपंचायतीच्या पटांगणावर शासनाच्या वतीने शुक्रवारी दुपारी 3:30 वाजता आयोजित केलेल्या संकल्प रथयात्रेच्या कुडाळ शहरी भागाच्या उद्घाटन कार्यक्रमावेळी मोदी सरकार या नावास आक्षेप घेत कुडाळ नगरपंचायतचे उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे उपनगराध्यक्ष किरण शिंदे, मंदार शिरसाट, उदय मांजरेकर, सचिन काळप, संतोष शिरसाट या महाविकास आघाडीतील नगरसेवकांसह इतर 10 ते 12 लोकांनी जमाव करून घोषणाबाजी केली. तसेच कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यास फिर्यादीस व शासकीय यंत्रणेत अटकाव केल्याप्रकरणी कुडाळ पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 388/2023 भा.द.वि. कलम 143, 149, 186 व 506 याप्रमाणे सर्वांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. याबाबतची तक्रार कुडाळ नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अरविंद आनंद नातू यांनी कुडाळ पोलिसात दिल्यानंतर शुक्रवारी रात्री उशिरा 11:24 वाजता वरील सर्वांवर गुन्हे दाखल झाले आहेत. कुडाळमध्ये भाजप व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यात शुक्रवारी जोरदार हमरीतुमरी झाली होती. महाविकास आघाडीतील कार्यकर्त्यांचा विरोध डावलून भाजपच्या कार्यकर्त्यांनी विकसित भारत संकल्प यात्रेचा जोरदार शक्तीप्रदर्शनाने शुभारंभ केला. या वादामध्ये भाजप व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आमनेसामने भिडले. त्यांना नियंत्रित करण्यासाठी पोलीस आणि दंगल नियंत्रक पथक मागविण्यात आले होते. कुडाळ नगरपंचायत कार्यालय येथे विकसित भारत संकल्प यात्रा आली होती. या यात्रेवरून कुडाळ नगरपंचायतीच्या सभेमध्ये सत्ताधारी महाविकास आघाडीचे नगरसेवक व भाजपा नगरसेवक यांच्यामध्ये खडाजंगी झाली होती. ही खडाजंगी मोदी सरकार या नावावरून झाली होती. दरम्यान यात्रा शुक्रवारी कुडाळ नगरपंचायत येथे आल्यावर याला विरोध करण्यासाठी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते गोळा झाले होते आणि त्यांनी घोषणाबाजी केली. त्या ठिकाणी या यात्रेचे उद्घाटन करण्यासाठी भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांनी मोदी सरकारच्या समर्थनार्थ घोषणा दिल्या. यावरून दोन्ही गटामध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. दोन्ही कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावर धावून गेले. हे रोखण्यासाठी पोलिसांना बळाचा वापर करावा लागला. हा कार्यक्रम सुरू होत असताना सत्ताधारी गटाच्या नगराध्यक्षा सौ अक्षता खटावकर, उपनगराध्यक्ष किरण शिंदे, नगरसेवक तथा गटनेते मंदार शिरसाट, नगरसेवक उदय मांजरेकर, नगरसेविका सौ सई काळप, नगरसेविका सौ श्रेया गवंडे, अतुल बंगे आदींनी पुढे येत या यात्रेचे आम्ही स्वागत करतो, मात्र यात्रेतील रथावर मोदी सरकार उल्लेख आहे, त्याला आमचा आक्षेप असल्याचे सांगत विरोध केला.
यावेळी पोलीस निरीक्षक रुणाल मुल्ला यांनी सत्ताधारी गटाला समजाविण्याचा प्रयत्न केला, मात्र सत्ताधारी गट आपल्या भूमिकेवर ठाम राहिला. त्यामुळे काहीसा गोंधळ सुरू झाला. याच दरम्यान भाजपा गटाच्या नगरसेविका सौ संध्या तेरसे यांनी कार्यक्रमाचे उद्घाटन करत कार्यक्रम सुरू केला. त्यामुळे सत्ताधारी गटाचे नगरसेवक आक्रमक झाले. नगरपंचायतचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष असताना उद्घाटनाचा मान विरोधकांना का दिला, असा प्रश्न यावेळी सत्ताधारी गटाच्या नगरसेवकांनी मुख्याधिकारी अरविंद नातू यांना केला. यावेळी पोलीस निरीक्षक रुणाल मुल्ला यांनाही सत्ताधारी गटाने खडे बोल सुनावले. कार्यक्रम सुरू होताच भाजप नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी मोदी सरकार समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी. त्यानंतर या ठिकाणचे वातावरण चांगले तापून गेले. परिस्थितीचे गांभीर्य पाहून पोलिसांनी दंगल नियंत्रक पथकाला पाचारण केले. यावेळी दोन्ही गटांना बाजूला करण्याचे पोलीस व दंगल नियंत्रक पथकाने प्रयत्न केले, मात्र दोन्ही बाजूकडील नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते आपल्या भूमिकेवर ठाम राहिले. त्यामुळे पोलीस व दंगल नियंत्रक पथक हतबल झाल्याचे दिसून आले. यावेळी भाजप नगरसेवक निलेश परब, चांदणी कांबळी, नगरसेविका प्राजक्ता बांदेकर, ॲडव्होकेट राजू कुडाळकर, आनंद शिरवलकर, राजू राऊळ, दादा साहिल, मोहन सावंत आदींनी जोरदार विरोध करत त्यांच्यावर प्रश्नांचा भडीमार केला. त्यामुळे श्री नातू माघारी परतले. त्यानंतर पोलीस निरीक्षक रुणाल मुल्ला आवाज कमी करण्यासाठी पुढे आले. त्याच दरम्यान गाडीत असलेले पोलीस रुपेश सारंग यांच्यावर भाजप गटाने प्रश्नांचा भडीमार केला. यावेळी पोलीस निरीक्षक रुणाल मुल्ला व भाजपा नगरसेवक पदाधिकाऱ्यांच्यात जोरदार शाब्दिक खडाजंगी झाली. कमी होतो न होतो तो सत्ताधारी महाविकास आघाडी गटाकडून सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी पुन्हा पोलीस निरीक्षक रुणाल मुल्ला सत्ताधारी गटाकडे धावून आले. सत्ताधारी व विरोधक या दोन्ही गटांना थोपविण्यात पोलीस व दंगल नियंत्रक पथकांची दमछाक झाली. याच दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी संध्या गावडे दाखल झाल्या. त्यांनी सत्ताधारी महाविकास आघाडी सरकारच्या गटाला शांत राहण्याची विनंती केली. मात्र सत्ताधारी गट आपल्या भूमिकेवर ठाम राहिला. अखेर भाजपा नगरसेवक व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी कुडाळ नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अरविंद नातू यांना आपल्या गटाकडे बोलावून घेत कार्यक्रमाची रूपरेखा उपस्थित नागरिकांना सांगण्याची विनंती केली. त्यानुसार श्री नातू यांनी कार्यक्रमाची रूपरेखा सांगत विविध योजनांचा लाभ घ्या असे आवाहन केले. यावेळी सत्ताधारी गटाने कुडाळ नगरपंचायतच्या प्रथम नागरिक यांना डावलून पोलिसांनी हा कार्यक्रम कसा काय सुरू केला असा सवाल उपस्थित करत पुन्हा एकदा मोदी सरकारविरोधात घोषणाबाजी देण्यात आली.
यावेळी पोलिसांनी भाजप नगरसेवक पदाधिकाऱ्यांना बाजूला करण्याचा प्रयत्न केला, मात्र तो प्रयत्न फेल ठरला. याच दरम्यान भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी यावेळी नियोजित वेळेच्या आधी कार्यक्रम कसा काय संपविला असा प्रश्न मुख्याधिकाऱ्यांना विचारला आणि प्रशासनाच्या कारभाराविरोधात नाराजी व्यक्त करत प्रशासक म्हणून तुम्ही कुचकामी आहात असा मुख्याधिकाऱ्यांवर आरोप केला. या गोंधळानंतर मुख्याधिकारी अरविंद नातू यांनी शुक्रवारी सायंकाळी उशिरा पोलीस स्थानकात धाव घेतली. भाजपचे माजी खासदार निलेश राणे सुद्धा पोलीस ठाण्यात आक्रमक झाले. यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. गुन्हे दाखल झालेच पाहिजेत अशी ठाम भूमिका निलेश राणे यांनी घेतल्यानंतर अखेर मुख्याधिकारी अरविंद नातू यांच्या तक्रारीनंतर कुडाळ नगरपंचायतीच्या 5 नगरसेवकांसह अन्य 10 ते 12 लोकांवर कुडाळ पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले आहेत. Number 1 Nirdhar news, Kudal.